नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट किचन डायरी ह्या आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करूया क्रिस्पी सोया चंक. तर चला आपण आता सुरुवात करूया रेसिपीला. हे सोया चंक दहा मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले आणि नंतर पिळून घेतले. आता ह्याच्यामध्ये काय काय मसाले लागतात ते दाखवते तुम्हाला मी. प्रथम दही टाकते, दोन चमचे दही आणि त्याला लागणारे मसाले म्हणजे हळद, लाल मसाला, गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी. आता ह्या साहित्यामध्ये मी मीठ नाही टाकलं आहे, कारण मीठ ऑलरेडी मी मिठाच्या पाण्यात उकडवून घेतलेत ना, उकडवून म्हणजे गरम पाण्यात दहा मिनिटं ठेवलेले, म्हणून मी आता मीठ नाही टाकलं. आता हे मसाले सर्व मिक्स करते आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता हे छान आपण असं एकजीव करून घेऊया, म्हणजे सर्व मसाले त्या सोया चंकला लागले पाहिजेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर थोडे अजून मसाले वापरले तरी चालेल. हां, आता हे झाले लावून ना, आता आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं, म्हणजे ते सुके करायचे फ्राय करताना ते, नाहीतर मग त्यातलं पाणी अंगावर उडू शकतो, थोडंफार असतंच पाणी म्हणा. मग असे सुके चांगले करायचे म्हणजे ते फ्राय पण छान होतात. हं. झाले छान आपलं कोटिंग झालं. आता आपण हे फ्राय करून घेऊया. आता आपण हे सोया चंक तळून घेऊया. हे बघा आपले तळून झाले, मस्त छान कुरकुरीत झालेत. हे बघ, छान बघा मस्त तळून झालेत, एकदम हलके कुरकुरीत. हे असे पण खायला टाइमपास म्हणून छान आहे. मुलं शाळेतून आले की असं करून द्यायचे, थोडे मसाले घालून, आणि कमी मसाल्यात झटपट होणारा हा पदार्थ आहे. आता मी आलं लसूणची आलं लसूण मिरची कढीपत्ता याची फोडणी देते. आता मी कमी तेल घातलंय. कमी तेलामध्ये फक्त हे आपल्याला थोडं तळून घ्यायचं आहे. लसूण जरा लसूण थोडी शेकली ना तेलामध्ये, जास्त तेल नाही घेतलंय, मध्ये तेलकट होईल ना, आणि थोड्याशा तेलामध्ये जरा लसूण कुरकुरीत होईपर्यंत तळायची. लसूण कुरकुरीत झाली की आपण काय घालायचं, मिरची, हिरवी मिरची घातली आणि आलं, आल्याचे तुकडे, आल्याचे हे तुकडे चांगले तेलामध्ये मस्त तळसून घ्यायचे. आणि कढीपत्ता टाकते. कढीपत्ता जरा जास्त टाकायचा. लसूण, आलं, मिरची, कढीपत्ता छान त्या थोड्याशा तेलामध्ये तळून झालं. आता हे पुन्हा त्यात ओतायचे आपण आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि ह्यामध्ये तुम्हाला लिंबू पण पाहिजे तर तुम्ही लिंबू टाकू शकता आमटासाठी. लिंबूनी पण छान लागतात, पण मी आज काय लिंबू नाही टाकला. बघा लागलं नाही, कारण आपण कमी तेलामध्ये ते लसूण वगैरे भाजून घेतली, अगदी सुकेच आहे. हं, आता सर्व करून दाखवते. हा, कशी वाटली मग आजची रेसिपी? थोड्याशा मसाल्यांमध्ये झटपट रेसिपी, कधीही करून आपण खाऊ शकतो, फक्त सोया चंक घरात पाहिजे. चला, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.